करायचं तर एकच नंबर काम करायचं, नाहीतर त्यात पडायचं नाही, असं खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात. आता त्यांनी त्यांच्या बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं केली आहेत हे जगजाहीर आहे. बारामतीकरांना विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून दिलाय आणि त्यामुळे बारामती ही महाराष्ट्रात सगळ्याच दृष्टीनं महत्वपूर्ण ठरली आहे, हे काही नाकारण्यासारखं नाही. आता याच बारामतीत अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार असा संघर्ष उभा राहिलाय. अजित पवारांनी फक्त बारामतीतच नाही तर अशा आणखी पाच मतदारसंघांमध्ये त्यांचे ताकदीचे उमेदवार उभे केलेत. आता हे मतदारसंघ नेमके कोणते आणि कोण आहेत ते उमेदवार, कोणत्या बळावर अजित पवारांनी त्यांचा या बाबतीत एवढा कॉन्फिडन्स दाखवलाय, चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. अजित पवार एकेकाळी शरद पवारांचा असलेले उजवा हात, पण दोन हजार बावीस तेवीस दरम्यान त्यांनी शरद पवारांची साथ सोडली आणि पक्षाचं नाव आणि चिन्ह घेऊन ते भाजप सोबत सत्ता स्थापनेसाठी निघून गेले. आता हे तर आपल्याला माहितच आहे. त्यानंतर शरद पवारांनी त्यांची राष्ट्रवादी पुन्हा एकदा उभी केली आणि लोकसभेमध्ये मात्र अजित पवार आणि शरद पवार हे आमने सामने उभे ठाकले. अर्थात लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांचा फक्त एकच उमेदवार निवडून आला आणि अजित पवारांचा सगळा कॉन्फिडन्सच गेला, पण त्यांनी हार मानली नाही आणि आता विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी अगदी कंबर कसली आहे. त्यांच्या सगळ्या ताकदीच्या उमेदवारांना त्यांनी त्यांच्या मतदारसंघांमध्ये उभं केलंय. आता कोण आहेत ते उमेदवार आणि यंदाच्या निवडणुकीत हे उमेदवार भरघोस मतांनी विजयी होणार का, कोणाच्या कपाळी लागणार विजयाचा गुलाल, सविस्तर जाणून घेऊया. बारामती हा एक हाय व्होल्टेज मतदारसंघाने शरद पवार विरुद्ध अजित पवार ही थेट नसली तरी ही अप्रत्यक्ष लढाई लोकसभा निवडणुकीत पाहिली आहे. सुप्रिया सुळेंना कौल देऊन बारामतीकरांनी ते शरद पवारांसोबत आहेत हे लोकसभेला दाखवून दिलं होतं. आता अजित पवारांनी बारामती विधानसभा मतदारसंघातून लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर शरद पवारांनी त्यांच्या विरोधात युगेंद्र पवारांना म्हणजेच अजित पवारांच्या सख्ख्या पुतण्याला तिकीट दिलंय. अजित पवार यांनी लोकसभा निवडणूक गमावली होती, मात्र विधानसभेला गोष्ट वेगळी आहे. बारामती विधानसभा अजित पवार कायमच जिंकत आलेत. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सलग सात वेळा ते बारामतीचे आमदार राहिलेत. खासदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, उपमुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते अशी तीस वर्षांहून जास्त त्यांची राजकीय कारकीर्द आहे. मेडद येथील आयुर्वेदिक महाविद्यालय, नवीन बसस्थानक, परकाळे बंगला येथील कालवा सुशोभीकरण, चिल्ड्रन पार्क, श्रीमंत बाबूजी नाईक वाडा सुशोभीकरण, कऱ्हा नदी सुशोभीकरण, नवीन प्रशासकीय भवनाच्या शेजारी सेंट्रल पार्क, रस्ते बांधणी अशी विविध विकास कामं अजित पवारांच्या बारामतीत त्यांनी राबवली आहेत. अजित पवार यांनी बारामतीमध्ये पाण्याची उपलब्धता सुधारण्यासाठी, स्थानिक शेतकऱ्यांना फायदा करून देण्यासाठी आणि कृषी उत्पादकता वाढवण्यासाठी अनेक सिंचन प्रकल्प सुरू केले. नीरा उजवा किनारा कालवा आणि अनेक उपसा सिंचन योजनांसारख्या प्रकल्पांनी पाणी केंद्रित पिकांना आधार दिलाय. बारामती एमआयडीसीची स्थापना करण्यात अजित पवार यांचा मोलाचा वाटा होता, ज्याने अभियांत्रिकी, वस्त्रोद्योग आणि अन्न प्रक्रिया यासारख्या अनेक उद्योगांना आकर्षित केले. यामुळे रोजगाराच्या लक्षणीय संधी निर्माण झाल्या आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळाली. अजित पवार यांच्या बारामतीमध्ये गेल्या दशकांमध्ये केलेल्या कार्यामुळे त्यांना स्थानिक पातळीवर मोठा पाठिंबा मिळालाय.
कारण त्यांच्या प्रकल्पांनी बारामतीला महाराष्ट्रातील सर्वात विकसित प्रदेशांपैकी एक बनवण्यात मदत केली आहे. आता या विकास कामांमुळे अजित पवारांचं पारडं हे बारामतीत जड झालंय. त्यामुळे त्यांच्या विरोधात लढणाऱ्या युगेंद्र पवार यांनी अजित पवारांच्या विरोधात जास्तीत जास्त मतं मिळवण्यासाठी जास्तीत जास्त तयारी करावी लागणार हे दिसून येतंय. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचा राजकारणातील प्रवास जरी मुंबईतून सुरू झाला असला तरी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर ते येवला मतदारसंघात राजकीयदृष्ट्या स्थिर झाले. या मतदारसंघावर छगन भुजबळ यांचं वर्चस्व गेली अनेक वर्ष राहिले. एकेकाळी येवला हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. नंतर तिथे शिवसेनेचं वर्चस्वही प्रस्थापित झालं होतं. मात्र दोन हजार चार मध्ये छगन भुजबळ यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आल्यानंतर येवला हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला अशी ओळख निर्माण झाली. आता भुजबळांकडे मंत्रीपद, निधी, अजितदादा आणि घड्याळाचं चिन्ह सुद्धा आहे. छगन भुजबळांच्या मुंबईत माझगाव विधानसभा मतदारसंघात बाळा नांदगावकर यांच्याकडून एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पराभव झाला. त्यामुळे मुंबईत यापुढे निभाव लागणं कठीण असल्याचं लक्षात येतं. भुजबळांनी आपलं मूळ नाशिक जिल्ह्यात राजकीय बस्तान बसवण्याचा निर्णय घेतला. येवला मतदारसंघातील समस्या आणि जातीय समाजरचना ही त्यांच्या राजकीय पायाभरणीसाठी योग्य असल्याचं त्यांनी अचूक हेरलं. त्यानुसार त्यांनी व्यूहरचना आखण्यास सुरुवात केली. विकासासाठी आसुसलेल्या आणि स्थानिक अपमतलबी राजकारण्यांना कंटाळलेल्या दुष्काळी येवला तालुक्यातील जनतेलाही त्यांचा हक्काचा माणूस हवाच होता. या सर्वांचा एकत्रित परिणाम दोन हजार चार मध्ये झालेल्या निवडणुकीत दिसला. तालुक्यातील अडतीस गावांसाठी तयार केलेली पाणी पुरवठा योजना देशासाठी रोल मॉडेल ठरली असल्याचं भुजबळ समर्थकांकडून सांगितलं जातंय. लासलगाव विंचूरसह सोळा गाव प्रादेशिक पाणी पुरवठा योजना, राजपूरसह एक्केचाळीस गाव प्रादेशिक पाणी पुरवठा योजना, धुळगावसह सतरा गावं प्रादेशिक पाणी पुरवठा योजना यशस्वीपणे राबवण्यात येत असून आगामी काळात मतदारसंघातील सर्व गावांना नळाद्वारे पिण्याचं पाणी उपलब्ध होईल असं वचन भुजबळांनी दिलंय. येवला तालुक्यातील सिंचनासाठी माजरपाडा प्रकल्प साकारण्यात येतोय. यावर्षी दोनदा डोंगर गावापर्यंत पाणी पोहोचलं असून शंभरहून अधिक तलाव आणि बंधारे भरण्यात आलेत. यामुळे आता भुजबळ यांचंही येवल्यातील स्थान हे भक्कम झालेलं पाहायला मिळतंय. अजित पवारांच्या बलस्थान असलेला तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे वाई. आमदार मकरंद पाटील यांनी दोन हजार नऊ पासून वाईचा गड मजबूत राखला असून चौथ्यांदा विधानसभा निवडणुकीला ते सामोरे जात आहेत. मकरंद पाटील अजित पवार गटात गेल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात मोठी पोकळी निर्माण झाली. आमदार मकरंद पाटील यांनी आमदारकीसोबतच कारखाना, स्थानिक स्वराज्य संस्था, बाजार समिती, पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हा बँक असे अनेक गड जिंकत मतदारसंघात वेगळाच दबदबा निर्माण केलाय. राज्यात सत्ता असो वा नसो, मकरंद आबांचं कोणतंही काम सत्ते वाचून अडलेलं नाही. माजी आमदार मदन भोसले यांच्या विरोधात अपक्ष निवडणूक लढवून दोन हजार नऊ मध्ये मकरंद आबा विजयी झाले होते. त्या विजयानंतर आमदार मकरंद पाटील यांनी निर्माण केलेलं वर्चस्व अजूनपर्यंत कोणीही भेदू शकलं नाही. देशात दोन हजार चोवीस मध्ये मोदी लाट आली होती.
मात्र तेव्हाही आमदार मकरंद पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून पुन्हा एकदा निवडून आले व मदन भोसले यांच्या पदरी पुन्हा एकदा निराशा पडली. दोन हजार एकोणीस मध्ये ही विजयाची पुनरावृत्ती करत आबांनी आमदारकीची हॅट्रिक साधली. आता दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून त्यांनाच उमेदवारी दिल्यामुळे वाईचा गड कायम राखत अंदाजही ते वाईचे आमदार होणार असं दिसून येतोय. पुढचा मतदारसंघ येतोय तो रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन. इथे अदिती तटकरे या विद्यमान आमदार आहेत आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून त्यांनाच उमेदवारी देण्यात आली आहे. त्या महायुतीच्या सरकारमध्ये महिला व बाल विकास मंत्री देखील आहेत. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ पूर्वी शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी या शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला आणि राष्ट्रवादीची पकड मजबूत केली. त्यानंतर अदिती तटकरे यांनीही मतदारसंघाची बांधणी केली आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून आमदार झाल्या. रोह्यात आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज अशी ब्लड बँक, महिलांसाठी जिम, मंदिरांच्या जीर्णोद्धार, धार्मिक स्थळांच्या विकासात महत्वपूर्ण योगदान अशी अनेक विकास कामं अदिती तटकरे यांनी त्यांच्या मतदारसंघात केलेली पाहायला मिळतात. ह्याच विकास कामांच्या धर्तीवर अदिती तटकरे या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून निवडून येतील असं दिसून येत आहे. आता आंबेगाव शिरूर मतदारसंघातील समीकरण काय? तर राष्ट्रवादी काँग्रेसशी संलग्न असलेले अनुभवी नेते म्हणून वळसे पाटील यांचा विशेषतः ग्रामीण विकास आणि प्रशासनात लक्षणीय अनुभव आणि प्रभाव आहे. त्यांची राजकीय कारकीर्द अनेक दशकांची आहे आणि त्यांनी महाराष्ट्र राज्य सरकारमध्ये गृहमंत्री आणि अर्थमंत्री यासाठी महत्वाची खाती सांभाळली आहेत. या अनुभवामुळे त्यांच्या मतदारसंघात आणि राज्य पातळीवर त्यांची प्रतिष्ठा वाढली आहे, जी आगामी निवडणुकीत महत्वाची भूमिका बजावू शकते. मतदारसंघातील परिचित व्यक्ती असल्यानं वळसे पाटील यांचं स्थानिक लोकांशी चांगले संबंध आहेत. मतदारसंघातील त्यांची सातत्यपूर्ण उपस्थिती, स्थानिक समस्यांबद्दलच्या समजुतीसह त्यांना वैयक्तिक पातळीवर मतदारांशी संपर्क साधण्यात मदत होते. आंबेगाव शिरूर यासारख्या ग्रामीण मतदारसंघात गंभीर असलेल्या शैक्षणिक सुविधा, आरोग्य सेवा आणि शेतकऱ्यांसाठी कृषी सहाय्य सुधारणं यासारख्या स्थानिक समस्यांवर त्यांनी काम केले. शेतकऱ्यांसाठी सिंचन सुविधा सुधारणं, ग्रामीण पायाभूत सुविधा वाढवणं आणि छोट्या व्यवसायांना आधार देणं यासारख्या महत्वाच्या स्थानिक गरजा पूर्ण करणाऱ्या उपक्रमांमध्ये वळसे पाटील यांचा समावेश आहे. शेतकऱ्यांना मदत करणारे आणि मूलभूत सुविधा सुधारणारे प्रकल्प ग्रामीण भागात आवश्यक आहेत आणि त्यांना ऐतिहासिकदृष्ट्या पाठिंबा मिळाला आहे. पाणी टंचाई, कृषी अनुदान आणि रोजगार निर्मिती यासारख्या गंभीर समस्यावर त्यांनी सातत्यानं लक्ष दिल्यास विकासाला प्राधान्य देणाऱ्या ग्रामीण मतदारांना त्यांचं आव्हान वाढू शकेल. शेवटचा मतदारसंघ येतो तो पाथरी मतदारसंघ. सुरुवातीला या मतदारसंघातून अजित पवारांनी निर्मला विटेकर यांना उमेदवारी दिली होती, पण काही दिवसांपूर्वी त्यांची उमेदवारी रद्द करून आता अजित पवारांनी त्यांचाच मुलगा राजेश विटेकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. सोनपेठ तालुक्यातील मौजे विटा खुर्द इथे अनेक विकास कामं केल्याचं राजेश विटेकरांच्या समर्थकांकडून सांगण्यात येत आहे.
सोनपेठ तालुक्यातील मौजे देवीनगर तांडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अत्याधुनिक नवीन इमारतीचं बांधकाम राजेश विटेकर यांच्या पाठपुराव्यामुळे पूर्ण झालं असंही त्यांच्या समर्थकांकडून सांगण्यात आलं. त्यांच्या या काही विकास कामांमुळे पाथरी विधानसभा मतदारसंघात त्यांची प्रसिद्धी दिसून येते. यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पाथरीकर हे राष्ट्रवादी अजित पवार गटाला विजयी करू शकतात. अशा एकूण सहा मतदारसंघांमध्ये अजित पवारांची त्यांच्या उमेदवारांची ताकद आपल्याला दिसून येते. अर्थात लोकसभा निवडणुकीत अजित पवारांचा फक्त एकच उमेदवार निवडून आला होता. जर लोकसभा निवडणुकीच्या विपरीत घडलं तर यंदाच्या काळात अजित पवारांचे उमेदवार हे मोठ्या प्रमाणात निवडून येऊ शकतात. अर्थात आपण आता हे जे सहा उमेदवार बघितले ते प्रबळ उमेदवार होते. त्यामुळे आता या सहा मतदारसंघांमध्ये नक्की काय होतंय हे असं चित्र राहणार की गणित एकशे ऐंशीच्या कोनात फिरणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मते यातला कोणता उमेदवार नक्की निवडून येईल? उमेदवार तुम्हाला तेवढे ताकदीचे वाटतात का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.